अं, किती?
एकवीस.
हा
एकवीस एकवीस.
एकवीस आहे मामा, काका म्हणते. हम्म, एकवीस नाही बाई, मी अठरा ऐकून आहे.
एकवीस एकवीस.
मी अठराच ऐकून आहे, आता हे म्हणते एकवीस.
एकवीस एकवीस.
आमच्यासारख्या नाही भाऊ, आपल्यासारख्या आपल्यासारखे होते त्यांचे. आता आपल्या वावरात होता का ही पालखी, ह्या जवळजवळ अं, सात आठ खांड होते, आठ असते नाही ना, सात आठ खांड होते, शंभर सहा खांड होते, शंभर दीडशे दीडशे मेंढरांचे.
सहा आणि शेळ्यांचे एक सात खांड राहते.
हा
शेळ्यांचे एक सात होते.
हा हा हे एक नंबर पालखीसारखे अजून एकवीस आहे आणि ह्यो एक नंबर बघा आहे ना, याचे सहा खांड मेंढ्यांचे आणि एक शेळ्यांचं स्पेशल.
दीड.
हा बघा अशा.
बाजीराव दादा नमस्कार. पप्पू भाऊ जय मल्हार, शुभरात्री.
उद्या शेर वाटायची या ना मग
वाड कुठे आहे? वाडा आहे बाजीराव दादा. हे बघा, मी आहे बरं का इथंच, पण जेवण करायला बसलोय आता खाली.
बिरोबाला.
तर सर्वां
आता आमचं काही स- घेणार बाबाच घेणार शिरणी ना, तर सगळीच आता काय आमच्या घरात काय असं बाबा आम आम्हाला जाऊ सर घेती नाही बिन तिच्या वाजना एवढी वाटू मग असं कोणीच नाही, आम्ही सगळीच वाटून वाटणार देवाच. हम्म मग येऊ. चालेल म्हणजे तुला बनून तवा येऊ. बरं आहे आता म्हणलं टाकू वाटून, उद्या रविवार आहे, दादूला सुट्टी आहे. मग ती म्हणली मला सोमवारी शाळेत जायचं, आजच म्हणत होती शाळेत जाऊ का, म्हणलं आजच्या दिवस नको जाऊ बाळा शाळेत, व- राय मग सोमवारी जाय नाही का. मग आता म्हणलं उद्या शिरणी वाटून मग सोमवारी जाईन शाळेत. हा बिरोबालाच वाटायची.
नीताताई म्हणत आहे नमस्कार, लाईक केलं, बॅटरी नाही का दिसत नाही.
हा.
सरिता नीताताई आहे बरं का इथंच आहे, पण जेवण करतोय, खाली बसलोय. धन्यवाद.
भाऊन वहिनी म्हणले आम्ही येऊ, दादा त्यांनी फोन नाही उचलला मगाशी. उद्या हम्म, उद्या म्हणलं टाकू वाटून, आम्ही जाऊ गडीभर, लवकर सोडू चारून त्या राहुल कधी गडीभर जाऊ, एक तासात येऊ माग. चाराय नाही मेंढरांना पण आता गडीभर जाऊ.
चपाती लागतो
हा
पाया नको ठेवला.
काय म्हणती? नाही नाही, हा ते आहे ना दुसरं राहुल आणि ते नाही का ग? हम्म, तिथं म्हणलं गडीभर ते ठेवू त्यांच्याकडं. इथं जमराय काय कर तुमच्या घरापाशी. हा बरे, बघ मग बनलं तर ये. ठेवू का मग, चपात्या करते, हे बसल्यात नेमकी जेवाय.
लांब होय.
खारट झाले का? यू
उठा वाड्या का वाड्या होय म्हणतो उठ.
जा आता भाकर खाली ना बाळा, जा वाड्या
पळा उठ मंत्र उठ म्हणते उठ. वाड्या को वाड्या को म्हणते ते नको टिकू
जा वाड्यावर बस चला. मागच्या शनिवारी तुम्ही खिचडी विकत आणली होती का?
ना.
मग ताई तर म्हणली पप्पाने खिचडी आणली होती मम्मी मला.
मागच्या शनिवारी आम्ही इथंच होतो
नाही ती मला एक दिवस म्हणली मम्मी खिचडी आणली पप्पांनी.
तिला आणलं होतं ना आजकाल. पोळी नाही खायची. एक दिवस उपमा आणला होता.
मसाले भात नाही खायचा, वरण भात, वरण खायचं, भात नाही खायचा ना.
हम्म.
आणि मग डाळ भात तिने खाल्ला ना, तर म्हणली मी डाळ भात खाला मम्मी.
कवा
एक दिवस म्हणली बाई डाळ भात खाला.
डाळ भात घेतला म्हणले असं
हो का?
म्हणते वय
चांगलं राहायचं का हो डाळ भात? एवढ्या करूनच ना चांगलं राहते पण, कारण आता ते तिथं म्हणजे मटेरियल पण तेवढं वापरतात ना.
आणि डिलिव्हरीचे पेशंट असतात, त्याच्यामुळं मग ते त्यांना थोडंसं म्हणजे तेलकट तुलकटच बनवावं लागत असं. चपात्या, दोन प्रकारच्या भाज्या असतात. पण ते वेळेत, हां, पण ते वेळेत घेतलं पाहिजे.
एक भाजी आणि डाळ भात.
गाडी आली ना, आपले डबे बिबे पाहिजे ना आपल्याकडे घ्यायला.
हम्म.
ते आले का लगेच देतात वाढून. आपलं शिर्डीला कशी सिस्टीम आहे तसं. तुम्ही एकदाच घेतलं फक्त ना, पण टोटल पेशंटला आहे का
कोणाला बी तिथे काय कोणी असो दवाखान्यात खाऊ शकतो
भया? मग ज्यांना डबे नाही ते तेच खात असतील का हो?
मग.
जे आपल्यासारखे नातेवाईक येत असतील भेटायला आपल्याला, त्यांनाच डबे. तुम्ही त्या दिवशी म्हणले मी मेथीची भाजी आणि चपात्या आणल्या ताई म्हणले, मग त्या दिवशी नव्हती आली का गाडी? पण वेळेत निघून गेली असं. प्रत्येक मजल्यावर येतात का खालीच जायचं फार?
प्रत्येक
सविता म्हणली रोट्या मिळायच्या ताई.
वाटाणे चपाती भरपूर असा
हा, सफेद तेल नसतं त्यांना लावायला.
मशीन भाजी का
त्या फास्ट तेवढ्याच बनवत असतील, एवढ्या पब्लिकला थोड्या बनवायला लागत असतील. डाळ भात जवळजवळ शिर्डी शिर्डी एवढा नाही म्हणता येणार, शिर्डीला लई स्वयंपाक असतो. करमत नाही बाई, पण तिथं मग जत्रा राहते रातचं दिवसा. गेलेली एकदा आता नाही करमत बाई त्याची दवाखान्यात.
तुकडं
मी हे म्हणतो नव्हते गेलो का आपण गडीवर, नुसती गर्दी दिवसभर लई गर्दी राहते येणारे जाणाऱ्यांची. रात्रीचं नसते एवढी आहे ना. बारा वाजता एकदा गेट उघडल्यावर फार नुसती जत्राच.
नमस्कार राकेश दादा, नमस्कार चिरवी दादा, नीताताई नमस्कार. मी असतो, तुम्ही पण असा. पप्पू भाऊ नमस्कार, जय मला लाईक डन, जय मल्हार सर्वांना. चिरवी दादा बोला.
पॅटीस म्हणून मिरच्या द्या मला.
तुम्ही का नाही घेतलं? एवढे आणले, एवढेच झाले. ते दादाला द्यायचे होते, तो गेला म्हणून कवाला थांबायला नाही. बारीक दोन मिनिटे बारा रुपये.
चांगलं चालत तुला.
ये होते गिराईक, गिराईक होतं.
हं? दोन्ही पण आहे ना.
दोन्ही काय किराणा पण आहे ना.
हम्म.
थंडी लई वाजती बाई, काय माहिती दोन तीन दिवसापासून लईच थंडी वाढली. हाय रिया, छो छो पडा फाडला काय. मिरची पात थोडी सुद्धा नाही केली, असं पाव तळले.
चिकट मिरच्या
हम्म.
ज्वेलरी गावात तिखट असतं.
आरक्षण खर्च करायचं.
ते खाऊन घ्या.
हॅलो हॅलो, बोल ना बाळा.
हॅलो. झोपले का?
नाही तो जेवतोय.
हा काय?
हम्म.
काय चालू केलं?
ते बाईनं दिलं त्या दाण्यांचं,
हा.
घरून दिलं नव्हतं का ते जेवढ्याच्या दाण्यांचं. हम्म.
माग हड.
हा, तुमचं बरं आहे ना?
गुडघ्यात चमकत.
उद्या एक सुई मारून घ्या परत.
आलत पाहून आता गोळी.
हम्म हम्म.
हा.
हा आले होते.
खाल्या का?
नाही नाही.
त्रास होईल बरं का नाही?
चालेल.
आज तिथेच आहेत ना?
हा.
काय?
हा.
काढा.
तुम्ही जेवले का?
ठेव मग. हा, जेवलो बाई.
किती वाजता जाशान सापुरा?
द्या.
हा.
नऊ दहा वाजता जाता करता शेवट.
हा. चालेल.
पाहून नव्हता आला का?
कोण तोंडे पाहू ना आले होते ना वाड्यावर.
हा, मग खाना नाही तर मग आता काय करायचं, सकाळ बिकाळ.
हा हा.
संध्याकाळचं निवांत झोप होती.
ताईला भेटाय यायचंय ना म्हणून नाही खाली.
का उद्या?
हम्म गडीभर येते, गडीभर लवकर सोडून चारून राहुल कशी ठेवते इथं माळाला आणि लवकर येते आणि लगेच मागं येऊ.
हा, म्हणजे दहा बारा वाजा टायमाला.
हा लय लवकर नाही, लय टाईम नाही, परत मागं.
बारा वाजता येऊ आपण.
हा तुम्ही जा पुढं, आम्ही येऊ मागून.
हा, बारा टायमाला यायचं नाही, यायचं आपलं डोळे भेट घ्यायची जास्त.
हा हा.
ठेव.
हा.
हॅलो.
ठेवून बोल ना बाळा.
उद्या ये बर का मग.
हा हा येईन.
पप्पा आहे का तिथं?
हाय. जेवण झाले आता, जेवत होते.
पप्पाला ना ते ब्लँकेट तीन रुपये आहे.
जाऊ दे.
काय काय?
ब्लँकेट ब्लँकेट तिरपई म्हणते बाई. काय नाही टेस्ट
हं?
टेस्ट नाही. सगळं पाहून लयच बारीक आहे, खाऊन पाय. हे सगळं तेल वडे तेल धरते.
मग त्याचा अरे येड्यावानी नाही करू. हा.
थंडी. इथं बसण्यापेक्षा ते लाकूड पेटवावं लागेल, नाही तर हे ते पेटणार नाही. काय?
तर चला सर्वांना बाय, रामकृष्ण हरी. कमेंट काही येत नाही, तिथे रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. राकेश दादांच्या कमेंटनंतर कमेंटच दिसत नाही. चिरयू पाटील, राकेश दादांचे दोन कमेंट दिसतात फक्त. तर थंडी पण भरपूर आहे. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.